कधी कधी आपण शहाणे होण्यासाठी, भानावर येण्यासाठी आपल्या जवळच्या माणसांकडून आपली फसवणूक होणं गरजेचं असतं. आपण आपल्या अगदी जवळच्या माणसांवर विश्वास ठेवून इतके निर्धास्त होतो की हळूहळू आपण काही गोष्टींचा विचार करणंच बंद करतो आणि तीच धोक्याची सूचना असते. शेवटी माणूसच तळे राखील ते पाणी चाखील, त्याप्रमाणे आपण ज्याच्यावर अत्यंत विश्वास ठेवलेला असतो त्याच माणसाकडून आपली सर्वात जास्त फसवणूक होते आणि त्या गोष्टीचा आपल्याला जगात सर्वात जास्त त्रास होतो. विश्वास या शब्दावरचा विश्वाससुद्धा उडून जावा इतका. मला तर वाटतं कोणी कितीही जवळचा असू दे, विश्वास शंभर टक्के ठेवूच नाही. बघा विचार करून.